तर पोट्ट, आज आम्ही चाललो लाखनवाडीले मूर्ती आणायला. ती आमची पुरी पिलांटू धबधब बसले. काही जण नाश्ता आणला घुसरत नाही. आम्ही नाश्ता घ्यायला थांबलो, पण विषय असा आहे, नाश्ता आपल्याला चालत नाही. तर त्यांना खाल्ला ना पान आकार पान आहे का पुढे?
पुळी पुळी.
पुढे आहे, जाऊ दे. अरे पडलो. अर्धा किलो कलाकंद घेतलं, 2 किलो आलू घेतले.
चिवड्याच पाकिट दाखव.
चिवडा घेतला.
राठीवालाचा ब्रँड.
राठीवाडा. आता आम्ही नाश्ता करायला थांबलो. म्या घेतला चिवडा, यायना घेतला समोसे. पण समोसे काही मला चालत नाही, मी काही समोसे खात नाही. खाऊ नको.
वडा खातो मी, वडा.
तू काय खातो?
समोसा खातो, समोसा.
ठीक आहे. मी आड काही खात नाही, बाकी लोक आड खाऊ राहिले, तेच खातो.
सुलाई नंदना घ्यावी वंदना, सुलाई नंदना घ्यावी वंदना, संपत सोता गुणवंता ओ भगवंता.
लगी एवढी येऊ राहिली, 5-5 10-10 मिनिटांना गाड्या थांबाच काम करू राहिली. आणि आता थांबली तर सगळे पोट्टे मुतू राहिले. सब पोट्टे तेळे ताळे झोपले. दाना केला आता हात. आम्ही नाही झोपलो, झोप येऊ राहिली, पण धाराली मग थोडीशी, पण पोट दुखू राहिला माझ्या.
पुरा पट्टा दिला, पुरा पट्टा दिला.
पट्टा दिला गेला. इकडे हा, उजवीकडे. हा हा, घ्या उजवीकडे, घ्या उजवीकडे. आलं का? आलं, आलं. हे जेवले. बरं. आता थांबलो आम्ही कवट्याले गजूदाच्या घरी. इथे लावला आपला हे छोटा हत्ती आणि इकडे जायचं आपल्याला गजूदाच्या घरी. चला चला.
त्याच्यापासून माणूस दूर पाहिजे. आमच्या बाळूभाऊ लयच एकदम झाले.
आणि पाहिजे आले तुम्ही. हो. तो घेतलं कोणत्या गावाने? पाणी घेतलं का? ठीक आहे, मी घेतो. आता चाललो आम्ही मूर्ती आणाले. तर आता गजू दादा गाणं म्हणतील. गजूदा, हा उद्या उद्या. इकडे इकडे महाराज लोक, हे हे महाराज, आपले रीलवाले महाराज, हा सुमेध महाराज, हे आपले शुभम महाराज, काका, गजूदा, मधुर महाराज, ठीक आहे, चला या. बंटी महाराज.
न करतास का, माझी चिंता न करतास का, मी आले कराला सांभाळ ते. तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब.
आता मी पोचलो अचलपूरला. इथून पाहतो पण आंध्राच्या पिक्चर सारखं दिसू राहिलं. गदे तेवढ्यात नाही गदी दिसली. हे पूर्ण पाच रस्ते इकडे इकडे इकडे. हो चला माऊली, आम्हाला जायचं इकडे मूर्ती आणायला. काका इकडे जायचं ना?
हो हो हो
चला चला.
आरती गातो सुलाई नंदना.
फिरा असं.
फिरा फिरा, येऊ दे, येऊ सोडून दे.
तुम्ही वर या इकडे
आता तर आम्ही पोहोचलो लाखनवाडी. आमच्या गाडीत काय मूर्ती धबधब मूर्ती अशी काढला. आता कुठे जावं लागते आपल्या जेवायला?
धुनीवर, धुनीवर.
धुनीवर चला मग. आता चाललो आम्ही धुनीवर भत्ता मारायला. लय पोट दुखत सकाळपासून तर खाल्ला यायनं समोसे खाल्ले, पण मी काही नाही खाल्ला. माझा चिवडा सोबत होता, चिवडा खाल्ला थोडाफार, थोडाफार खाल्ला. आता आम्ही जातो धुनीवर. चला, आजची भांडाराची सोय तर लागली, आजची जेवायची सोय तर लागली. लागली ना बंटीला जेवायची सोय लागली ना? जेवायची सोय लागली ना? लागली ना? तरी पाहिजे ना मला एक तर्री. काय दोन पाहिजेत आणखी? मला तर भूक, मला भुरका दिला रे. अबे यार, वरण वाढलं वाढलंच नाही.
आईला गुन्हा आहे का?
चला या कशा बघा.
एवढं मोठं आहे ना अग्नी.
चमचमती
पाऊस वाऱ्याशी.